स्वच्छता अभियानात प्लास्टिक कचरा काढण्याचे कार्य विद्यार्थी आणि संघटनांच्या योगदानाने गंगा उद्यान व जॉगिंग ट्रॅक परिसरात मोठ्या प्रमाणावर स्वच्छता केली. शासनाने सिंगल यूज प्लास्टिकवर बंदी घातली आहे, त्यामुळे नागरिकांनीही पर्यावरणाच्या रक्षणासाठी प्लास्टिकचा वापर टाळावा, असे आवाहन महानगरपालिका आयुक्त यशवंत डांगे यांनी केले. ओढे आणि नाल्यांमध्ये प्लास्टिक व अन्य कचरा टाकणे अस्वच्छतेला आमंत्रित करते, ज्यामुळे दुर्गंधी व अस्वच्छतेचा त्रास होतो. त्यामुळे नागरिकांना आपल्या कचऱ्यासाठी घंटागाडीतच कचरा टाकावा लागेल. शुक्रवारी सकाळी गंगा उद्यान, मिस्किनमळा व सावेडी जॉगिंग ट्रॅक परिसरात स्वच्छता अभियान राबविण्यात आले. विद्यार्थ्यांनी, स्थानिक नागरिकांनी आणि महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी रस्त्यावर व जॉगिंग ट्रॅकवर हरित कचरा आणि अन्य कचरा उचलून परिसर स्वच्छ केला. आयुक्त डांगे यांनी मिस्किन मळ्यातील ओढ्यालगत साचलेला प्लास्टिक व अन्य कचरा उचलण्याची मागणी केली, ज्यामुळे घरगुती प्लास्टिकचा कचरा मोठ्या प्रमाणावर आढळला. अभियानात स्थानिक नागरिक, समर्थ विद्यालय व आनंद विद्यालयाचे विद्यार्थी, शिक्षक, अजिंक्य युवा प्रतिष्ठानचे सदस्य व महानगरपालिकेचे कर्मचारी सहभागी झाले.